जिथे गाव तिथे आम्ही, गावाकडची बातमी. जिथे गाव तिथे आम्ही, गावाकडची बातमी.
तुम्ही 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 अधिकारी आहे, तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही.
आपला आम्ही आदर करतो.
आम्हाला कायदा शिकू नका. कायदा तुम्ही तोडत आहे, तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करताय, तुम्ही कायदा पायदळी तो आचारसंहितेचा भंग तुम्ही करताय, तुम्ही करत आहे.
सर, सर, आपण एक दोन मिनिट आपण साहेब
तुम्ही तुमच्याकडे परवानगी, अमित शहाच्या सभेची परवानगी आमच्याकडे, माझ्याकडे परवानगी आहे, परवानगी आमच्याकडे आहे. परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
माननीय गृहमंत्री
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? कोणाच्या अधिकारात रद्द केले?
सर ती कलेक्टर नाही आम्ही कोणत्याही
तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे का? कायदा तुमचा, कायदा तुम्हाला मान्य नाही का?
आम्ही
कायदा मान्य नाही का?
सर कायदा
कायदा मान पाय लागू का तुमच्या? पाया लागू, पाया लागू का?
मी सरकारी अधिकारी आहे नाही सर, अजिबात नाही. आपण
हे परवानगी आहे ना, हे रद्द झाल्याचं पत्र दाखवा.
आपण साहेब लोक आपला आम्ही आदर करतो.
तुम्ही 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 अधिकारी आहे, तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही. आम्हाला कायदा शिकू नका. कायदा तुम्ही तोडत आहे, तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करताय, तुम्ही कायदा पायदळी तो आचारसंहितेचा भंग तुम्ही करताय, तुम्ही करत आहे.
सर, सर, आपण एक दोन मिनिट आपण साहेब शांत व्हा.
तुम्ही
मी आपल्याला शांत व्हा.
गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला?
आपण
अमित शहा हे सांगता का कायदा तोडायचं काम? अमित शहा सांगता का कायदा तोडा म्हणून? अरे अमित शहाजी सांगता का कायदा तोडायचं?
गृहमंत्र्यांची सभा बिना परवानगीचे कसे काय देऊन राहिले तुम्ही?
आपण अनेक वेळा
एवढा मोठा गृहमंत्री
आहे तर तुम्ही हे परवानगी आहे का नाही?
मुंबईला आपण एकत्र भेटलेलो आहोत साहेब. नाही सर, सर आपण दोन मिनिटं ऐका साहेब, माझं आपल्याला विनंती आहे, आपण जरा पाच मिनिटं शांत व्हा.
वाचा ना परवानगी, परवानगी वाचा ना. किती कायदा, कायदा काय कायदा तोडताय तुम्ही, कायदा तोडता ना.
मी आपल्याला काय सांगतो ते ऐका सर.
आम्हाला परवानगी भेटली का नाही भेटली?
आपल्याला परवानगी भेटलेली आहे, परंतु आता काय पाणी घ्या.
कारण यांच्या बदल्या गिदल्या होऊ नये याच्यासाठी पोलीस प्रशासन बीजेपी कार्यकर्त्यासारखं वागतंय. ती परवानगी यांच्याजवळ आहे का सांगा? परवानगी दाखवा. अमित शहा सभा साहेबांची परवानगी दाखवा ना, दाखवा ना.
भाऊ, असं आहे की आपली परवानगी ते प्रशासन जे आहे त्यांनी त्या पोलीसच्या सुरक्षेच्या कारणास्तव, गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव रद्द करत आहेत. आम्ही तसं पत्र दिलेलं आहे, त्यांनी ते
रद्द करत आहे, करत आहे.
काय करत आहे म्हणजे परवानगी न भेटता स्टेज सुरू आहे. काय वा वा वा, टाळ्या वाजवा रे सगळ्यांना.
भाऊ, मी आपल्याला सांगतो, मी आपल्याला सांगतो भाऊ, ऐकून घ्या.
वा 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 वा, पाहा लागेल तुम्हाला परवानगी आहे का?
माननीय
परवानगी रद्द करासाठी
तुमची
माननीय हे बघा
क्लासेस आहे.
तुम्ही तुमच्या थांबता तुमच्या भाजपच्या कार्यकर्त्याची परवानगी आहे का तुम्हाला?
उद्या भाऊ ऐका, नाही ऐकून घ्या भाऊ, मी आपल्याला सांगतो तांत्रिक बाब.
तुमच्या पार्टीला परवानगी आहे का सांगा?
आम्हाला पार्टी हा मुद्दा नाही भाऊ, भाऊ आम्हाला पार्टी हा मुद्दा नाही.
तुमच्या नाही नाही तुम्ही हे हे हा प्रश्न भाजप भाजप सोबत आम्ही बोललो. तुम्ही कसे बोलताय?
माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या आधी चोवीस तास सर्व सुरक्षेच्या उद्या याच वेळी त्यांची सभा आहे भाऊ.
तुम्ही कसे बोलताय? गृहमंत्र्याची सुरक्षा इथं निवडणूक आयोगामध्ये विषय नाही आहे. त्यांनी लागन तेवढे ग्राउंड इथं आहे, तिथं घ्यावं, तिथं घ्यावं.
भाऊ भाऊ, आधी तयारी झालेली आहे आणि सुरक्षा हा
तो त्यांचा विषय आहे, त्या पार्टीचा विषय आहे. त्या पार्टीचा विषय तुम्ही कसं काय घेता? हे त्या पार्टीचं म्हणणं तुम्ही बोलताय.
ऐका, माननीय गृहमंत्र्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणावर सुरक्षा यंत्रणा ती राबवावी लागते या ठिकाणी.
उमेदवार म्हणून इक्वल आम्ही.
त्याच्यात अनेक एजन्सी.
म्हणजे मग आमची परवानगी चुल्यात गेली, आमच्या परवानगीला काही मग परवानगीचा टेबल ठेवला कशाला?
तसं नाही दादा, तसं नाहीये भाऊ, ऐकून घ्या भाऊ.
नाही, दुसरे एक आहे ना आपण.
परवानगीचा टेबल ठेवला कशाला तुम्ही?
आपण त्यांना दुसरं भाऊ,
आम्हाला परवानगी भेटली ना साहेब, वाचा ना, हे
आम्हाला पेंडॉल टाकू द्या.
भाऊ मी वाचले ते,
अरे एक मिनिट, एक मिनिट भाऊ, अजून
वाचा ना परवानगी,
वाचलंय
ये ना आपल्याला अजून ते
हे परवानगी नाही
भाऊ मी ते.
महापौर एमएलसी परवानगी लागते.
का?
परवानगी आहे ना. मग
ते तयार आहे.
आमची परवानगी असताना आम्हाला युवकांनी देत,
मी आपल्याला काय सांगतो, माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षा सभेच्या कारणास्तव, सुरक्षेच्या कारणास्तव आपल्याला नाही नाही परवानगीबद्दल मी बोलत नाही, नाही मी असं बोलणार नाही
त्यांना परवानगीची गरज नाही. हा असं म्हणा, हो असं म्हणा, असं म्हणा,
आपण हे
भाऊ.
असा
परवानगी
अनेक प्रकारच्या अनेक प्रकारच्या एजन्सी त्याच्यामध्ये सहभागी असतात.
परवानगीची त्यांना गरज नाही. वा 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 वा, म्हणजे परवानगीची गरज नाही असं म्हणा ना.
सुरक्षेसाठी मोठ्या प्रमाणावर नॉर्म्स असतात. नाही असं नाही मी म्हणत
म्हणजे ते उभे त्यांना कायदा लागू नये असं म्हणा.
भाऊ, मी असं म्हणणार नाही.
परवानगी आम्हाला असताना आमची रद्द करणे, त्यांची परवानगी नसताना टेबल इथं स्टेज उभं करणे, असं बोला हो काही नाही होत.
ऐकून घ्या, ऐकून घ्या भाऊ, त्यांनी परवानगी असताना स्टेज उभं केलेला आहे.
तुम्हाला तर आमदारकीची तिकीट भेटू शकते, काय हरकत आहे असं बोलायला?
गृहमंत्र्यांच्या सभेसाठी परवानगी असताना स्टेज उभं केलेलं आहे आणि त्यामुळे ते स्टेज उभं राहिलेलं आहे आणि ते एवढ्या वेळात उभं आहे ना, त्यांच्याकडे परवानगी.
कुठे परवानगी कुठे आहे?
आपल्याला ते पत्र देतील.
अरे बीजेपीचं तुम्ही ते दाखव, तुम्ही त्यांची परवानगी इथं.
मी आपल्याला थांबा, आपण.